हिंगोली येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ईश्वर ठाकरे यांच्या एक छोट्याशा कृतीने काय झालेलं आहे पहा. सुट्टीनिमित्त जांभा येथल्या मूळ गावी ते आले असता त्यांनी स्वतः हातात कात्री घेत गावातील लहान मुलांचे केस कापून आपल्या साधेपणाचे दर्शन घडवले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन जांभा येथील मूळ रहिवासी असलेल्या ईश्वर ठाकरे यांनी 2015 साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अर्थात न्यायाधीश पदाला गवसणी घातली. सुरुवातीला ठाणे येथे त्यांची न्यायाधीशपदी नियुक्ती झाली. त्यानंतर भडगाव आणि आता हिंगोली येथे ते न्यायदंडाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. माणूस कितीही मोठा झाला तरी त्यांची मातृभूमीशी असणारी नाळ व साधेपणा न सोडणारे अनेक व्यक्तिमत्व बघायला मिळतात. त्याचाच प्रत्यय देणारे न्यायाधीश असणारे ईश्वर ठाकरे हे देखील एक. सध्या न्यायालयाला उन्हाळी सुट्ट्या असून सुट्टीनिमित्त ते गावाला परतले आहेत. जांबाई या आपल्या गावात वास्तव्याला असताना ईश्वर ठाकरे यांनी गावातील अनेक लहान मुलांचे केस वाढलेले त्यांना दिसले. गावात सलूनचे दुकान नसल्याने लहान मुलांची किंवा ज्यांना केस कापायचे असतील त्यांना तळोदा किंवा शेजारच्या गावात जावे लागते. मजुरीवर उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब कुटुंब मुलांचे केस वाढल्यानंतर ते शक्य नव्हते. त्यामुळे न्यायाधीश ईश्वर ठाकरे यांनी ही समस्या लक्षात घेऊन मुलांचे केस कापण्याचा निर्णय घेतला. मजुरीवर उदरनिर्वाह असणाऱ्या अनेक कुटुंबांना मुलांचे केस नियमित केस कापण्यासाठी तळोदा व इतर ठिकाणी घेऊन जाणे शक्य होत नाही. त्यांच्या आजूबाजूला वावरणाऱ्या लहान मुलांचे वाढलेले केस बघून न्यायाधीश ईश्वर ठाकरे यांनी चक्क स्वतः कात्री हातात घेऊन लहान मुलांचे केस कापण्यास सुरुवात केली. अगदी साधेपणाने लाकडी ओंडक्यावर बसून त्यांनी लहान मुलांचे केस कापले. न्यायाधीशपदी निवड झाल्यापासून ईश्वर ठाकरे हे सुट्ट्यांमध्ये आपल्या गावी येतात. गावी आल्यानंतर त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासह समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. न्यायाधीश ईश्वर ठाकरे हे इतर वेळी सुट्टीमध्ये ते गावाला येतात तेव्हा त्यांच्यातील न्यायाधीश बाजूला ठेवून अत्यंत साधारण ग्रामीण शैलीचे जीवन ते जगतात. त्यांच्यातील हा साधेपणा अनेकांना प्रभावित करतो. आपल्या आदिवासी समाजातील युवकांनी देखील स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध पदांना गवसणी घालावी यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. यासाठी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे मोफत पुस्तके त्यांना उपलब्ध करून दिली आहेत. न्यायाधीश असणारे ईश्वर ठाकरे यांनी आदेश दिले असते तर कुणीही या पोरांचे केस गावात येऊन कापून दिले असते. मात्र तसे न करता ईश्वर ठाकरे यांनी स्वतः आपल्या शालेय जीवनात रमत स्वतःच लहान मुलांचे केस कापून एक नवा आदर्श अनेकांना घालून दिला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.